नंदुरबार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी भारतीय किसान संघ नंदुरबार जिल्हा यांच्या वतीने आज माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन जिल्हाधिकारी व तहसीलदार यांच्या मार्फत सादर करण्यात आले. मुख्य मागण्या: PM आशा अंतर्गत MSP भावाने सोयाबीन, भात, तूर, मका, कपाशी पिकांची तात्काळ सरकारी खरेदी सुरू करावी. अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीस त्वरित मदत जाहीर करावी. पीक विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई तात्काळ द्यावी. पीक कर्ज व इतर शेतकरी योजनांमध्ये शेतकऱ्यांना तातडीने न्याय द्यावा. नंदुरबार, घोटाणे व खामगाव येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला पाठिंबा दर्शवला. या प्रसंगी संघटनेचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. श्री राजेंद्र माळी जिल्हाध्यक्ष, श्री मधुकर माळी जिल्हा कोषाध्यक्ष, श्री प्रसाद बेहेरे जिल्हा मंत्री, श्री निंबा माळी सर, श्री नारायण बाबा घोटाणे, श्री जगन्नाथ माळी, श्री हर्षद पत्की, श्री वासुदेव महाजन, श्री दगडू पाटील, श्री मुकेश माळी, श्री शरद माळी, सुरेश पाटील, चंद्रशेखर माळी, काशीनाथ माळी, राजेंद्र दीनानाथ माळी, भट्टूभाऊ बडगुजर. किसान भारतीय संघाच्या या निवेदनाद्वारे शेतकऱ्यांच्या तातडीने मागण्यांकडे शासनाने त्वरित लक्ष द्यावे अशी ठाम अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
आज नंदुरबार जिल्हा भारतीय किसान संघ मार्फत जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा, तालुका, मुख्यमंत्री सहित मुंबईला एकाच दिवशी निवेदन देण्यात आले शेतीविषयी. तर हे निवेदनमध्ये जे मुद्दे आहेत, चार मुद्दे आपल्याला मी वाचून दाखवतो. पहिला मुद्दा विषय आहे आपला PM ASHA आधारित MSP भावाने सोयाबीन, भात, कडधान्य, मका, कापूस शेतमालाची सरकारी खरेदी केंद्र त्वरित सुरू करणे. विषय दुसरा, अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे त्वरित करून मदतनीसी वाटप करणे. विषय तिसरा, पीक विमाच्या तरतुदी गतवर्षीप्रमाणे पूर्ववत ठेवणे. विषय चौथा, ई पीक पाहणी नोंदणीसाठी शेतकऱ्यांना ॲपद्वारे नोंदणीचं 30 सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ जाहीर करणे. हे आपण शासन दरबारी निवेदन सादर केले आज. या निवेदनात भारतीय किसान संघाचे शेतकरी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले. हे निवेदन आपण आज जिल्हाधिकारी माननीय साहेबांना देण्यात आलं.